नमस्कार मित्रांनो, मी इक्बाल चौगुले माझ्या फेसबुक अकाउंटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज एक दुःखद घटनेचा व्हिडिओ मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर फार मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. जीवन क्षणभंगूर आहे असं म्हटलं जातं, ते या व्हिडिओने अधोरेखित झालेलं आहे. फार मोठी दुर्घटना या कुटुंबाच्या बाबतीत घडते. काही आनंदाचे क्षण शेअर करण्यासाठी हे कुटुंब एका हॉटेलमध्ये आलेलं आहे. त्यांच्यासमोर जेवण वेटर आणून देतो आणि थोड्याच वेळात एक दुःखद घटना ह्या कुटुंबाच्या बाबतीत घडते. हे जे काका आहेत यांना अचानकपणे एखादा त्रास जाणवू लागतो आणि हे सरळ भरलेल्या ताटामध्ये कोसळतात. कुटुंबाला काय कळायच्या आतच ते ताटामध्ये कोसळतात आणि या यांच्या बाबतीत एक भयानक घटना या हॉटेलमध्ये घडते, ज्याची या कुटुंबाने कल्पना देखील केली नसेल. जे आनंदाचे क्षण कधी दुःखामध्ये परावर्तित होतात हे कुटुंबाला कळत देखील नाही. फार मोठी दुर्घटना या कुटुंबाच्या बाबतीत घडते आणि नक्कीच म्हटलेलं खरं आहे की जीवन हे क्षणभंगूर आहे, म्हणून जीवन कसं सुखा समाधानाने आनंदानं जगता येईल त्याकडे आपण सर्वांनी पाहिलं पाहिजे. या घटनेवरून एक अधोरेखित होतं, जीवन हे क्षणभंगूर आहे, मृत्यू कधी आपल्याला कवटाळेल सांगता येत नाही. धन्यवाद.